श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम,
नमस्कार. आज दिनांक एकोणतीस जुलै. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम,
मला कुणाचे दुःख पाहवत नाही.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. मला कुणाचे दुःख पाहवत नाही. पुष्कळ मंडळी यावीत, आलेल्याला खायला घालावे आणि भगवंताचे नाम घ्यावे, या तीन गोष्टी मला फार आवडतात. त्या जो करील त्याच्या हयातीत त्याला कधीही कमी पडणार नाही. जो माझ्या स्मरणात प्रपंच करतो त्याच्या प्रपंचात मी आहे. माझ्या माणसाने प्रपंचात हेळसांड केलेली मला आवडायची नाही. उलट इतरांच्या पेक्षा त्याने जास्त दक्षता दाखवली पाहिजे. कमी आहे त्याची काळजी न करता जास्त असेल तर त्याविषयी ममत्व न ठेवता जो येईल तसा खर्च करतो तो मनुष्य ते सर्व मला देतो. मला विकत श्राद्ध घ्यायची सवय आहे. मला स्वतःचा प्रपंच करता आला नाही, पण दुसऱ्याचा मात्र चांगला करता येतो. माझ्याजवळ एकही पैसा नव्हता आणि खाणारी माणसे पुष्कळ होती, पण मी कधीही काळजी केली नाही. मी आजपर्यंत पैशासाठी कुणापुढे जीभ विटाळली नाही. उद्या जर कोणी एक लाख रुपये माझ्या नकळत माझ्या उशाशी आणून ठेवले तर मी ते विष्ठेसारखे बाजूला सारीन आणि स्वतःच्या श्रमाने चार आणे मिळवून पोट भरीन. मला आवडते की एक लंगोटी घालावी, मारुतीच्या देवळात राहावे, भिक्षा मागावी आणि अखंड नाम घ्यावे. हे करायला कोण तयार आहे? मी आपला नामाचा हट्ट कधीही सोडला नाही. मी जरी जास्त गरिबांचाच आहे तरी मला प्रपंचात कधीही दैन्यपणा आवडत नाही. दुसऱ्याकरता निस्वार्थीपणाने भीक मागण्याची मला कधीच लाज वाटली नाही. व्यवहारदृष्ट्या माझ्यामध्ये एक दोष आहे की मला कोणाचे दुःख पाहवत नाही. माझ्यामध्ये प्रेमाशिवाय दुसरे काहीही सापडायचे नाही. माझ्यातले प्रेम काढले तर मग मी नाहीच. मला फक्त आईच्याच प्रेमाची कल्पना आहे. माझ्याकडे येणाऱ्या माणसाला माहेरी आल्यासारखे वाटले पाहिजे. तो परत जाताना त्याच्या डोळ्यात पाणी आले पाहिजे. दुसऱ्याला आपला आधार वाटला पाहिजे. मी असून काहीच होत नाही. ज्या गोष्टी घडायच्या त्या घडतच असतात, पण आपण असण्यात एक आधार आहे असे इतरांना वाटावे.
माझे आता किती दिवस आहेत कुणास ठाऊक. मी पुढे असो वा नसो, जे मी सुरुवातीला सांगितले तेच मी शेवटीही सांगतो. तुम्ही कसेही असा, पण भगवंताच्या नामाला सोडू नका. रामरायाने तुम्हा सर्वांवर कृपा करावी ही माझी त्याला प्रार्थना आहे. तुम्ही माझ्यासाठी इतक्या आपलेपणाने कष्ट करता याची जाणीव मला आहे. या कष्टांना मोबदला रामरायाच तुम्हाला देईल. तुम्ही सर्वजण आनंदात राहा, हा माझा तुम्हा सर्वांना आशीर्वाद आहे. अत्यंत चिकाटीने संतांचा समागम करावा आणि त्यांच्या कृपेस पात्र व्हावे. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज म्हणतात की आपल्याकडे पुष्कळ मंडळी यावीत, आपण त्यांना अगदी छानपणे खाऊ पिऊ घालावं आणि सातत्याने नाम घ्यावं. या तीन गोष्टी मला अत्यंत प्रिय आहेत आणि असं जो करेल ना त्याच्या सर्वार्थाची जबाबदारी मी घेईन. त्याचा प्रपंच पूर्णपणे मीच सांभाळीन. तुम्ही फक्त तुमचा प्रपंच नेटकेपणाने करा आणि मग मी तुमची सारी जबाबदारी सांभाळीनच. खरं तर जो मला स्वतःचं म्हणवतो ना त्याने प्रपंचात नीटनेटकेपणाने, खरं तर जो स्वतःला माझा म्हणवतो त्याने प्रपंचात अधिक जबाबदार असणं गरजेचं आहे. नीटनेटकेपणाने आपला प्रपंच सांभाळणं गरजेचं आहे आणि सातत्याने नाम घेणंही तितकंच गरजेचं आहे. आपल्याकडे जे कमी आहे त्याची खंत मानू नये आणि जे जास्त आहे त्याच्याविषयी ममत्व बाळगू नये. अतिशय नेटकेपणाने आपला प्रपंच सांभाळावा. इतरांसाठी सातत्याने काहीतरी करत राहावं. निस्वार्थीपणाने कोणाची सेवा करणं मला अत्यंत प्रिय आहे हे महाराज वारंवार सांगतात. महाराज इथे प्रांजळपणे आपल्यातला एक दोष सांगतात. ते म्हणतात की व्यवहारदृष्ट्या माझ्यात एक दोष आहे, मला कोणाचंही दुःख पाहवत नाही आणि खरं तर माझ्यामध्ये प्रेमाशिवाय दुसरं काहीच नाही. आपल्याकडे जे जे येतील त्यांना माहेरी आल्यासारखं वाटावं, आपला त्यांना आधार वाटावा. खरं तर आपलं सारं काही रामरायाच करत असतो, आपण फक्त एक माध्यम असतो, निमित्त असतो. पण तरीही आपल्याला जे काही करता येईल ते आपण आपल्या लोकांसाठी करावं आणि सातत्याने रामाचं नाम स्मरावं. आणि मग बघा, राम तुम्हाला भरभरून आनंद देईल. आणि हाच माझाही तुम्हाला आशीर्वाद आहे की तुम्ही फक्त सातत्याने हे नाम घेत राहा आणि आपल्या जन्माचं सार्थक करा. तुमच्यासोबत मी सातत्याने आहेच आणि तुमचा आनंदही तुम्हाला भरभरून लाभेल. आणि म्हणूनच आपणही हे नाम अत्यंत चिकाटीने आणि प्रेमाने घेऊया आणि आपल्या गुरुचं आणि भगवंताचं प्रेम आपल्या साऱ्यांना लाभू दे अशीच प्रार्थना त्यांच्याकडे करूया. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.